मोटार ये मोटारीचे नादन माझ्या पाया झायल्या बाया झायल्या
So hey guys, welcome back to our channel. So this is ASHRAIKENI. So guys, खूप दिवसांनंतर आपला ब्लॉग येतो. लास्ट ब्लॉग जत्रेचा होता ना, जत्रेच्या ब्लॉग नंतर डायरेक्ट आता हा ब्लॉग आहे. आणि आता आम्ही चाललो आहे फार्म हाऊसला 2 दिवसासाठी, आज आणि उद्या परत येऊ. सो आम्ही बरीच जणं चाललो आहे, पण सगळी वेगवेगळी वेगवेगळी, म्हणजे सगळे आता टाईम जसं जसं होईल तसं तसं येतील. आता आंटी आमची गेले, त्याच्यानंतर आता आम्ही निघणार आहोत. आम्ही निघू, त्याच्यानंतर 11 वाजेपर्यंत ताईशा येतील, संध्याकाळी दादा येईल. सो अशी सगळीजणं हळूहळू हळूहळू येतील. सो तिथं जाऊन मी तुम्हाला दाखवेनच कोण कोण किती किती वाजता येते, कसं कसं येते. सो आत्ता तरी आलो आहे, आंटी गेली पण आमची. आणि आमचं सामान बघा दरवेळेसप्रमाणे ह्याच्यात सगळ्या थंड्याच्या बाटल्या आहेत, मॅगी, पीठ आहे, कसला तरी मसाला आहे आणि हे खाऊ आहेत तिथं. ह्याच्यात आमची ब्लँकेट वगैरे घेतलेत, हे कपडे. आणि आज मम्मी संचा उपवास असते, सो त्यामुळं दुपारचं जेवण घरून घेतलं आहे, तिथं जाऊन काय नको करायला मम्मी सांना म्हणून. सो आता आम्ही इथून निघू. हे बघा कातोडी. निघ ना मग, चल निघ चल निघ चल, शानपणा कमी कर, चल. सो आता आम्ही निघू आणि मग तुम्हाला भेटतो जाताना, नाहीतर मग पोचलो. सो गाईज, आम्ही पोचलो आता इथं.
क्या बढ़िया था गुरु.
बघा.
हाय, तर बघा आमचं स्विमिंग पूल, पण त्याच्यात बेडूक आहे.
म्हणजे अजून साफ करायचं आहे परत, बघू आपण नंतर सगळा दाखवू घ्या. सो गाईज, हा आहे आमचा फार्म हाऊस. चला मी तुम्हाला आतला दाखवते सगळा.
आपण खाली करणार आहे सकाळी 10-11 पर्यंत तरी आपण खाली करू. पण फुकट भेटलाय ना आपल्याला. फुकट कोण देईल आपल्याला?
तुमचा
हर्षी, तिकडे नको जाऊ.
चू
बघ तुला लागली तर
जिवेश काय खात?
इथं बस.
आणि
फक्त पायरीवर बस इथं.
उन्हात कशाला बसले रे? आले आले सगळे पाण्यात गेले. हाय. सो गाईज, आम्ही आता आई बघा ताई आल्यान. <laughs> ए ताई, आय प्रश्न सरक प्रश्न ए प्रश्न मुम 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 मुम.
कृष्णा, असं करशील तर बघणे आणणार तुला पण.
हवा भरला सोड.
तोंडा बघू शकता तुम्ही आमची पूर्ण काळी काळी झालं.
तुझं कुठं झालं?
आमच्या इथं लाईट.
तोंड पूर्ण आता सगळी काळी होणार आहे. तिथं आलंय घरी पोट फार्म हाऊसला, पण आता 2 दिवसांत पाक काळा काळा होणार आहे तोंड. सो आता सध्या ऊन जाम आहे आणि त्यामुळं सगळी बसली नाही तर, नाही तर तुम्हाला आता इथे एक पण माणूस दिसला नसता.
अरे, ही फुलं तुझी वाली टाक. मग अशी करची तू मावची.
काय बोलशील? दात बघू. फट्टी पट्टी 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 बघू.
एक मिनिट धरते मुनियाला बघ.
ई.
तू गप दम दे.
सो अशा प्रकारे आता सगळी जेवलो, इथं बसलोय. त्याच्यानंतर जाऊ आम्ही
मारायचा नाही, गुदगुल्या करायच्या म्हणजे कळतं कसं.
पाण्यात.
गाईज, आता तुम्ही बघितला आम्ही पाण्यात होतो आणि मी काय सकाळी मी कपडे बदलणारच नाही, कारण मी सकाळपासून आता दुसरी बार गेलतो इथं. म्हणजे सकाळी आलो तेव्हा कोण नव्हता बघा, तेव्हा ही सगळी गेलती पाण्यात, तेव्हा पण गेलतो, तेव्हा 2 मिनिटांनी लगेच आलो. आता जाम उशीर होतो तेव्हा आता परत आलो. आता सुकवीन आणि रात्री दादा आल्यावर परत जायचंय, सो परत जाऊ. तर अशा प्रकारे तुम्ही आमचा अवतार बघू शकता. सकाळचा तोंड ना आताचा तोंड. जीवेश कम here. 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर ये. हे बघा, वाटते का ना फार्म हाऊसला आलोय.
दाखव तू, दाखव दाखव.
जीवेश थांब, मला तुझा जीवेश आम्हाला तुम्हाला बिफोर आफ्टर जीवेश. ही बघा सगळी बसली. वृष्णी, वृष्णी, उदा उदा, वृष्णी, ए वृष्णी. सो आजचा तुम्ही बघितला असेल आमचा पूल कसा गच्चा गच भरलेला आणि आता बघा आम्ही जाणार आहोत. आम्ही आता बॅडमिंटन खेळलो केला, आम्ही बॅडमिंटन खेळला, कॉक तोडला, बॉलशी खेळलो, बॉल घालवला, सगळा जे जे खेळतो तो सगळा गायब होतोय, म्हणजे आम्हीच तोडतो. काय पाहिजे? सो अशा प्रकारे आता आम्ही बसलोय. अशा प्रकारे आता इथे गाणी लावलेत आणि सगळी आता आमच्या आता नाचल, मी ती व्हिडिओ करीन, म्हणजे सगळी नाचतील. बाला इकडे कम here, बघू तुझा तोंड किती काला झालास. तरी बाळा सगळ्यात जास्त गेलाय. बघू ना बाळा पण आमचा जाम काला झालाय. तर चला, अशा प्रकारे अशी मस्ती आमची चालू आहे. तुम्हाला बघितली, आपण भेटू थोड्या वेळाने.
पहिल्यापासून.
बस, एवढंच नाचत. जीव इकडे बघ.
नाही दिसत मोबाईल मध्ये.
सोन्याचा हार म्हणतान सोन्याचा हार.
हे सोनियाचे नांदन माझ्या बाया खायल्या गार ग, बाया खायल्या गार म्हणतान सोनियाचा हार ग.
मोटार.
ये मोटारीचे नांदन माझ्या बाया खायल्या गार ग, बाया खायल्या गार म्हणतान फिराला मोटार कार ग.
माहेरच्या जत्रेला गेला पाहिजे, गेला पाहिजे.
सो गाईज, सगळी आता जेवायला बसले ना. आमचा जेवण झाला. हे बघा आत्या, अण्णा, ए ए टाकली अनिश दादा जाऊन दिला. मर चल मायवशी.
चपात्या आणू मा चपात्या.
जेवत नाही. तिकडं मच्छी आली, इकडे भाजी आली.
मग ताईने आणली त्या.
अजून मम्मी सात जेवायची आहे, ही जेवायची आहे. तू गायब कुठं होतीस? छटे looking like a farm house. Roshni बघू काय करते. कुठे रोशनी? ए वृष्णी, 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 वृष्णा रसना छे रसना. गोरी गोडी पाणी नुसतीच. हा हा आहा. काय माशी नाही या. माऊ माऊ.
नाही, माशी उडते ना हवेत माशी.
सो गाईज, अशा प्रकारे आता सगळी म्हणजे जेवतात वगैरे. त्याच्यानंतर काय काय होईल ते मी तुम्हाला सगळं दाखवेन. आतासाठी बघा. आता इथं मम्मीचा बसला जेवायला. अय अय सोनताईला बोलो.
घे ना, बघू नको.
खाण्यान गुंग. ही बघा आमची पप्पा, अंकल, मामा. एवढं चिरी रंगू परत गाणी लावतो.
La mirada, quédate cerca de mí.
84, 8 आणि 4, 8.
84.
मराठी चांगले अश्रूला कळ नाही.
पहिले आम्हाला सांगा, ते हारले पाहिजे.
59.
59 59.
हावजे आकाश झाला.
झाली.
आता वन वन काढत आहे बाकी या.
एक एक मिनिट, एक एका लाईन
चला, 45, 45, 57, 75.
तुमचं कुठंच नाही वाटत हा, सुजल.
18,
आमचं 10 झालं.
59. अभिनंदन. पहिला बक्षीस दोघांना वाटून गेलाय. पहिला दीड दीड घेऊ.
तीन आहेत ना आपल्याला, तीन आहेत ना.
ताईचा पीस.
दीडके दीडके मानकरी ठरले.
ताईचा पीस पुढं.
आता पहिली line, second line, third line.
तीन बक्षीस.
ओके ओके पहिला रूल मला माहितच नव्हता.
चालेल, घ्या चला.
2 3 23.
2 3 23, 23 number.
6 6.
काय काय?
6 60.
66.
कोण आहे त्या?
3030.
3030.
मम्मी, चांगलं काढ ना.
64 64.
64 64.
74.
74 74.
71.
71.
उलटा काढ, उलटा.
72.
72.
12, 1 to 12.
1 to 12.
Yes.
कितली आली?
Second line.
Second लाईनचा पण बक्षीस गेला. तुम्ही कुठल्या बक्षीस मध्ये येताय का नाही? ताई, वाशरू, माई, सुजल.
12 23.
Second line
1 2 2 1.
2 wrong करा.
तुम्ही सगळे रॉंग करा सेकंड लाईन.
Second line wrong.
साईडला साईडला हा.
12 23.
एकाच चिठ्ठीतली ना माई दोन.
नंबर सांगू नाही.
ते घ्या, संपवा पण सगळं संपवा.
थांबा आता, आम्ही बाकी ब्रेक टाइम संपवून पुन्हा.
बरोबर नाही, बरोबर नाही.
अजून चिकन फ्राय करायचं आहे. 11:30 वाजले. आकाश, फ्राय करून ठेव, म्हणजे 12 वाजेपर्यंत होईल चिकन.
ग्लास घेऊन घेऊ मला. एक ग्लास.
आपण खेळू बाकीचे. दादा, तुला दादा.
हे बघा, तिकडे मिरिंडा घेऊन आलाय मुन्ना भाई. मुन्या, तिकडे त्या बेडक्या पण जाग्या होतील हा.
सांगत नाही म्हणे.
अरे शपथ मिरिंडा हे काय नाही बोललो.
आता इथं हाऊजी खेळून खेळून कंटाळा आला सगळ्यांना बिन पैशाची. आता इथं बघा, 12 नंतर बुधवार चालू होईल, त्यामुळे यांची तयारी. चिकन.
हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
हा बेटे, प्रकारे तयारी चालू आहे आणि कंटाळा आलाय जाम. किती वाजलं काय माहिती. मामाशी, किती वाजलं?
नंबर आहे सगळे.
कितना बजो दिखा.
याची पिशवी होती ना नंबरांची.
12 वाजून गेलेले आहेत, 12:07. चला, चालू, बाद में खाते वक्त मिलेंगे.
जस्ट टेस्ट केलंय, छान झालंय. फक्त जस्ट टेस्ट केलंय, आम्ही अजून खाल्लं नाही.
टेस्ट.
खायचंय अजून खूप सारा आहे, ते मी आणि आयुष खाणार आहे. तो इथे असं लपलाय.
हे काय करता तुम्ही सगळी?
किती जणांचा बघा?